श्रावण सोमवारी ज्या घरात हा एक मंत्र उच्चारला जातो त्या घरात कधीच गरिबी येत नाही आणि अशा घरात फक्त लक्ष्मी नांदते, दारिद्र्य कधीच पायसुद्धा ठेवत नाही. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हा मंत्र जिथे उच्चारला जातो तिथे लक्ष्मी स्वतः येते. दरिद्री लोकसुद्धा श्रीमंत झाले या मंत्राने. या मंत्राचा चमत्कारी प्रभाव. श्रावण सोमवार म्हणजे भगवान शिवाची आराधना करण्याचा सर्वोच्च काळ. पण तुम्हाला माहिती आहे का, एक असा मंत्र आहे जो जिथे म्हटला जातो तिथे दरिद्रता स्वतःहून पळून जाते. आणि हा मंत्र इतका प्रभावी आहे की देवींना सुद्धा याचा वापर केला आहे. आणि आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हाच गुप्त मंत्र, त्याचा पुराणातील इतिहास, तो कधी आणि कसा जपायचा, कोण करावे कोण करू नये आणि या मंत्रामुळे आयुष्यात नेमकं काय घडतं. पण मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. तसेच शिवकृपेने तुमचे आयुष्य तेजस्वी, यशस्वी आणि भरभराटीचे हो. या मंत्राचं नाव आणि शब्द शिव दरिद्रनाशक मंत्र. ओम नमः शिवाय, ओम दरिद्र हराय नमः. हा मंत्र अत्यंत प्राचीन असून स्कंदपुराण, लिंगपुराण आणि शिव महापुराणात याचा उल्लेख मिळतो. विशेष म्हणजे दरिद्र हराय म्हणजेच जो दरिद्रता नष्ट करतो असा शिवाचा एक अद्भुत आणि शक्तिशाली रहस्य स्वरूप. हा मंत्र नेमका काय आहे आणि तो कसा कार्य करतो? ओम नमः शिवाय शिवाचे मूलमंत्र 5 तत्वांचे प्रतिनिधित्व करणारा ओम दरिद्र हराय नमः दरिद्रता, आर्थिक संकट, अडचणी आणि मानसिक खच्चीकरण नष्ट करणारा हा मंत्र आहे. याचा अर्थ असा की मी त्या परमशिवाचे वंदन करतो जो माझ्या जीवनातील दारिद्र्य पूर्णपणे नष्ट करतो. नंबर 2, मंत्र जपाचा सर्वोत्तम वेळ सोमवार, श्रावण सोमवार का निवडावा? श्रावण महिना हे महादेवाचे आवडते मास आहे. सोमवार म्हणजेच चंद्रवार. चंद्र हा शिवाच्या जटांमध्ये विराजमान आहे. या दिवशी केवळ 108 वेळा जपलेला मंत्रसुद्धा सामान्य माणसाच्या जीवनात लक्ष्मीचा वर्षाव करतो. उत्तम वेळ कोणती? तर ब्रह्ममुहूर्त सकाळी 4 ते 5:30. उपवास करून मंत्रजप केल्यास अधिक शुभ. दुधाने स्नान करून बेलपत्र, जल, कुश आणि सफेद फुलं अर्पण करावीत.
नंबर 3, हा मंत्र कोण करावा म्हणजे कोणी जपावा आणि कोणी जपू नये. तर पहिले म्हणजे कोणी करावा, जे आर्थिक संकटात आहेत, व्यवसायात तोट्यात गेलेले आहेत, आयुष्यात स्थैर्य हवं असलेले, तसेच पती पत्नीमधील मनोमिलन होऊ पाहणारे, नोकरीत बढती प्रगती न मिळणारे यांनी हा मंत्र जपावा. तसेच हा कोणी करू नये तर मस्ती, अहंकार, टवाळखोर वृत्ती असलेले, अशुद्ध मन, द्वेषबुद्धी, अति वाईट विचार असलेले, मद्यपान करून मांसाहार करून मंत्रजप टाळावा. स्त्रिया मासिक पाळीच्या काळात हा मंत्र जपणे टाळावा. नंबर 4, पुराणातील उल्लेख कोणी केला होता या मंत्राचा उपयोग. कुबेर धनसंपत्तीचा देव. शिवाच्या उपासनेतून दरिद्र हराय मंत्र जपून त्याला अलौकिक सोनेरी आणि धन दौलतीचं वरदान मिळालं. मार्कंडेय ऋषी मृत्यू टाळून अमरत्व प्राप्त करणारे. या मंत्रजपामुळे केवळ धन नाही तर आयुष्यही वाढतं हे त्यांनी सिद्ध केलं. व्यास ऋषींनी लिंग महापुराणात म्हटलं आहे की ज्याच्या घरात रोज दरिद्र हराय हा मंत्र ऐकवला जातो किंवा ऐकला जातो त्या घरातून दरिद्रता, रोग, अपयश, भांडणं आणि मानसिक नैराश्य बाहेर पडतं. नंबर 5, मंत्रजप करताना पाळावयाचे काही नियम. पवित्र वस्त्र घालावे, शक्यतो पांढरं किंवा पिवळं. नंबर 2, मंत्रजप करताना मुख पूर्व किंवा उत्तर दिशेकडे असावा. नंबर 3, तांब्याच्या लोट्यात पाणी आणि बेलपत्र जवळ ठेवावे. नंबर 4, रुद्राक्ष माळेने 108 वेळा जप करावा. नंबर 5, मंत्र जपानंतर शिव महिमन स्तोत्र किंवा शिवाष्टक वाचावे. नंबर 6, मंत्रामुळे नक्की काय घडते? आयुष्यातील अचानक पैशांचे आगमन होते. जुन्या थांबलेल्या व्यवहारांना चालना मिळते. मानसिक शांतता, भांडणं कमी होतात. घरात लक्ष्मीचा वास होतो. आजारपणावर प्रभाव, शरीरात ऊर्जेचा संचार, चांगली झोप, आत्मिक समाधान, नकारात्मक शक्ती दूर पळतात. घरात वास्तुदोष असेल तरी कमी होतो. नंबर 8, आता या मंत्रजपाचे फायदे काय आहेत?
नंबर 1, दरिद्रता नष्ट होते. नंबर 2, नोकरी व्यवसायात यश मिळते. नंबर 3, आरोग्य सुधारते. नंबर 4, भांडणं थांबतात. घरातील वादविवाद, कलह, भांडणं थांबतात. नंबर 5, वास्तुदोष शमतो. नंबर 6, मानसिक समाधान लाभते. नंबर 7, शुभ शकून येतात. नंबर 8, लक्ष्मी वास करते. नंबर 9, चांगल्या संधी मिळतात. नंबर 10, अनपेक्षित पैशांचा लाभ होतो. नंबर 11, देवांचे कृपा आशीर्वाद मिळतात. नंबर 12, आत्मविश्वास वाढतो. आता हा मंत्र किती दिवस करावा? श्रावण महिन्यातील सर्व सोमवारी सलग 4 सोमवार, 5वा सोमवार असेल तर तोही करा. एकदा सलग महिनाभर केल्यावर दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी 11 वेळा हा जप ठेवा. शक्यतो 108 वेळा मंत्रजप, परंतु वेळ नसेल तर 11 वेळा सुद्धा चालतो. नंबर 10, मंत्रजपाची विशेषता का? म्हणजे फक्त श्रावण सोमवारच का? चंद्र आणि महादेवाचा संबंध, पंचतत्वांमध्ये गूढ कंपन, आपोआप वातावरण शुद्ध होते. प्राचीन ऋषींनी याच वेळेस ध्यान, उपासना केल्याचे पुरावे आहेत. मंत्रसिद्धीचा काळ, याला कालसिद्ध योगसुद्धा म्हणतात. एक खास उपाय म्हणजे श्रावण सोमवार विशेष. प्रत्येक सोमवारी बेलपत्रावर चंदनाने लिहा ओम नमः शिवाय, ओम दरिद्रहराय नमः आणि ते शिवलिंगावर अर्पण करा. यामुळे जपाची शक्ती 100 पट वाढते. आणि हा जप करताना काही गोष्टी, काही चुका टाळाव्यात, त्या अशा की उपासनेदरम्यान फोन, TV, गप्पा, अशुद्ध वस्त्र, मांसाहार, मद्यपान केल्यानंतर मंत्रजप करू नये. मंत्राचा चुकीचा उच्चार करणे टाळावे. व्यंगवाणी, दुसऱ्यांविषयी द्वेष मनात ठेवून मंत्रजप करू नये. उगीच अंधश्रद्धा समजून दुर्लक्ष करणे. आजपासून ठरवा, येणाऱ्या प्रत्येक श्रावण सोमवारी दरिद्र हराय मंत्राचा जप नक्की करा. आणि हा मंत्र केवळ शब्दांचा संच नाही, ही एक ऊर्जेची टाकी आहे. जिथे हा मंत्र असतो तिथे दरिद्रता काय पण अंधारही फिरकत नाही. हा मंत्र तुम्हाला प्रचंड संपत्ती, यश आणि मनशांती देतो. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात तर कमेंटमध्ये लिहा हर हर महादेव. तुमचं आयुष्य समृद्ध होईल आणि लक्ष्मी तुम्हाला कधीही सोडणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.